8 डिसेंबरला नव्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. भाजपाकडून 8 डिसेंबरला दुपारी 12 वाजेपर्यंत हा अर्ज भरला जाईल. 9 डिसेंबरला नव्या अध्यक्षांची निवड होणार आहे. राहुल नार्वेकर यांना पुन्हा संधी मिळणार की नवा अध्यक्ष होणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. विधिमंडळाच्या घडामोडींकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. राहुल नार्वेकर हे पुन्हा अध्यक्ष होणार की नवीन अध्यक्ष कोणी असणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे आणि याचकडे साऱ्यांचं लक्ष सुद्धा लागलंय. तर विधिमंडळाच्या घडामोडींकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. 7, 8, 9 असा विशेष अधिवेशन आहे आणि 8 डिसेंबरला नव्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज हा भरला जाणार आहे. कोण कोण उमेदवारी अर्ज भरणार आणि या नवीन सरकारमध्ये विधानसभा अध्यक्ष कोण असणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. गेल्या सरकारमध्ये राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष होते आणि यावेळेस कोण विधानसभा अध्यक्ष असेल याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. 7, 8, 9 असा 3 दिवस हे विशेष अधिवेशन आहे आणि या विशेष अधिवेशनामध्ये कालिदास कोळंबकर हे हंगामी अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नवनिर्वाचित सर्व आमदार शपथ घेतील. पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली जाईल. त्यानंतर नवनिर्वाचित आमदारांकडून विधानसभा अध्यक्षांची निवड होणार आहे. 9 डिसेंबरला या नव्या अध्यक्षांची निवड होईल. नवीन अध्यक्ष कोण असणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, नवीन अध्यक्ष कोण असणार? राहुल नार्वेकर यांना पुन्हा संधी मिळणार की नवीन चेहरा समोर असेल याबाबत सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
अगदी बरोबर आहे, कारण का मंत्रिमंडळ विस्ताराच्या माध्यमातून मंत्र्यांची नावं तर डिक्लेअर होतीलच, परंतु विधानसभेचं अध्यक्षपद हे देखील मोठं पद जे आहे ते असतं आणि हे पद आपल्याला मिळावं यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात.
हो,
त्यामुळे राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा संधी मिळणार की आणखीन कुठलं नवीन नाव चर्चेत येणार, कारण का मागील काही दिवसांपासून मंत्री चंद्रकांत पाटलांचं नाव देखील विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी जे आहे ते राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत गेलं जात आहे. परंतु 8 तारखेला या सगळ्याचा जो आहे तो फैसला होऊ शकतो अशा प्रकारचं चित्र जे आहे ते आता दिसतंय. त्यामुळे विधानसभा अध्यक्षपद भरणं हे खूप महत्वाचं असतं, कारण का अधिवेशनाच्या काळामध्ये विधानसभा अध्यक्षपदी नवीन चेहरा पाहायला मिळणार आहे की राहुल नार्वेकरच पाहायला पुन्हा मिळतील, हा जो आहे त्याची सगळ्याची उत्सुकता भाजपमधल्या सगळ्याच नेत्यांना लागलेली आहे. त्यामुळे पक्षातील वरिष्ठ नेते, भाजपचे वरिष्ठ नेते नेमकं आता काय ठरवणार आहेत हे पाहणं महत्वाचं आहे, कारण का शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे अध्यक्षपद जाण्याची शक्यता तितकीशी पाहायला मिळत नाही. ते पद भाजपलाच मिळेल, परंतु भाजपमधून राहुल नार्वेकर यांनाच पुन्हा संधी मिळेल की नवीन नाव, कारण का ज्यावेळेसपासून आपण पाहतोय की शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवार असेल यांच्याबाबतच्या आमदार अपात्रतेचा जो काही सगळा खेळ जो चालू झालेला होता त्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी आहे ती विधानसभा अध्यक्षांनी नोंदवली होती, कारण का सुप्रीम कोर्टाने हा चेंडू जो आहे तो विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये टाकलेला होता आणि त्या सगळ्याची
जी जी मात्र रोहन, आपण बघितलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीच्या केसेस या कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. गेल्या 2.5 वर्षामध्ये राहुल नार्वेकर यांनी त्यावर योग्य प्रकारे सुनावणी केलेली होती किंवा सुनावणी करताना ते स्वतः वकील असल्यामुळे त्यांना याचा फायदा सुद्धा झाला होता. या केसेस अद्यापही प्रलंबित आहेत, यावर निर्णय सुद्धा पुढच्या काही काळामध्ये होऊ शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर राहुल नार्वेकर यांची किती शक्यता वाटते?
अगदी बरोबर आहे, कारण का हाच विश्वास ठेवून पक्ष एकदा पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांना अध्यक्षपदाची संधी देऊ शकतो आणि जर का राहुल नार्वेकर सहमत असतील किंवा त्यांची देखील इच्छा असेल पुन्हा एकदा विधानसभेचं अध्यक्षपद घेण्याचं किंवा त्यांना जर का मंत्री व्हायचं असेल तर त्या दृष्टीने देखील प्रयत्न केले जाऊ शकतात.
ठीक आहे
परंतु जर का ते सहमत असतील तर निश्चितचपणाने भाजपकडून विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांचाच चेहरा असू शकतो. वेगवेगळे चर्चेतले चेहरे अनेक असू शकतात, परंतु ज्या पद्धतीने ह्या सगळ्या केसेस ज्या आहेत ते त्यांनी एक वकील म्हणून चांगल्या दृष्टीने हाताळलेल्या होत्या, त्या अनुषंगाने राहुल नार्वेकरांच्या नावावरती जो आहे तो शिक्कामोर्तब होण्याची शक्यता जास्त दिसत आहे.
जी, नक्कीच जी.